आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अखेर वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण पूर्ण केलेल्या शिक्षकांना प्रमाणपत्र वितरणाचे आदेश निर्गमित झालेले आहे. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. समोर परिपत्रक सुद्धा पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण प परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या वतीने वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण पूर्ण केलेल्या शिक्षकांना प्रमाणपत्र देण्याबाबत सूचना जारी करण्यात आल्या आहेत. दिनांक दोन ते बारा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत जिल्हा प्रशिक्षण व शिक्षण व प्रशिक्षण संस्था येथे आयोजित प्रशिक्षणामध्ये निर्धारित वेळेत उपस्थित राहिलेले तसेच प्रशिक्षणातील स्वाध्याय, चाचणी, प्रकल्प व नवोपक्रम घटकात किमान पन्नास टक्के गुण मिळवणाऱ्या शिक्षकांना प्रमाणपत्र दिले जाणार आहे. प्राचार्य व केंद्र समन्वयक यांच्या स्वाक्षरीसह प्रमाणपत्र वितरित करण्यात येणार असून त्यासाठी प्रति प्रमाणपत्र छपाईसाठी वीस रुपयाचा खर्च मान्य करण्यात आला आहे. ही माहिती राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेच्या सहसंचालक डॉक्टर कमलादेवी आवटे यांनी दिली आहे. परिपत्रक पाहूया. शासन शालेय शिक्षण क्रीडा विभागाचे एकवीस आठ दोन हजार पंचवीसचे महत्त्वपूर्ण प्रमाणपत्राबाबत सूचना आपण पूर्ण माहिती ब बघितलेली आहे. दुसरी अपडेट पाहूया. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे जिल्हा परिषदेतील शिक्षकांच्या बदली आदेशावर बॉम्बे हायकोर्टाचा स्थगिती आदेश. जिल्हा परिषदेतील विविध शाळांमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षकांना एकवीस व बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आलेले बदली आदेश उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने स्थगिती ठेवले आहेत. न्यायमूर्ती मनीष पट पिटले व न्यायमूर्ती वाय जी खोपरे गडे गाडे यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. यामध्ये वंदना आबासाहेब सरवाडे, सुप्रभा शिवाजीराव सरवाडे, मीनाक्षी शिवाजी निकम, ताराचंद परांडे, मीरा वसंत मुळे, शेख फिरदोस जबीन, वीणा बानो पठाण व संतोष भारत आदींनी दाखल केलेल्या विविध याचिकांना समावेश होता. याचिकाकर्त्याचे म्हणणे आहे की शासनाच्या अठरा जून दोन हजार चोवीसची बदली धोरणानुसार दाम्पत्य सवलत व विशेष श्रेणी अंतर्गत त्यांचा विचार होणे आवश्यक होते. तसेच या धोरणानुसार जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बदल्या दरवर्षी एक मे एकतीस मे ह्या कालावधीत होऊ शकतात. मात्र त्यानंतर म्हणजेच एकवीस व बावीस ऑगस्ट रोजी केलेली बदली आदेशांना कोणतेही विशेष कारण दाखवण्यात आले नाही. न्यायालयाने नमूद केले की प्रकरणाच्या दस्तावेजावरून याचिकाकर्त्यांचा दावा प्राथमिकदृष्ट्या ग्राह्य धरता येईल. त्यामुळे ह्या सर्व याचिकावर पुढील सुनावणी होईपर्यंत स्थिती जशी आहे तशीच स्टॅट्यूस ड्यू ठेवण्याचे आदेश दिले आहे. सरकारतर्फे ॲडिशनल जी पी तसेच जिल्हा परिषदेच्या वकिलांनी पर्यायी उपाययोजनेची तरतूद आहे या असा युक्तिवाद मा केला. मात्र न्यायालयाने सर्व कागदपत्रे सादर झाल्यानंतरच या मुद्द्याचा विचार करण्यात येईल असे स्पष्ट केले. या याचिकावर पुढील सुनावणी तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ऑर्डर पाहूया. दिवशी स्थगितीबाबत महत्त्वपूर्ण ऑर्डर पिटिशन याविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.